रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. शिरदवाड येथे चौदा एप्रिल ते वीस एप्रिल अखेर पंचकल्याण महामहोत्सव. धर्मनगरी शिरदवाड येथे श्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरात नूतन श्री एक हजार आठ सुपार्श्वनाथ तीर्थंकर मूर्ती प्रतिष्ठापना पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस ते रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस अखेर संपन्न होत असल्याची माहिती श्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश पाटील यांनी दिली. जैन मंदिर कमिटी सकल दिगंबर जैन समाज यांच्या वतीनं आयोजित पत्रकार बैठकीत पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव बाबत माहिती देण्यात आली.
परमपूज्य एकशे आठ संयम मूर्ती आचार्य श्री वर्धमान सागरजी महाराज यांचे ससंघ परमपूज्य एकशे आठ श्री धर्मसागरजी महाराज, परमपूज्य एकशे आठ श्री विद्यासागरजी महाराज, परमपूज्य श्री एकशे आठ सिद्धार्थ सागरजी महाराज व सर्व संघस्थ मुनी महाराजांच्या पावन सानिध्यात परमपूज्य श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी नांदणी यांच्या अधिनेतृत्वाखाली परमपूज्य स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी कोल्हापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव होणार आहे. सात दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमासाठी शिरदवाड नगरी सज्ज झाली असून सर्व जाती धर्माचे लोक या कार्यक्रमासाठी विशेष असे सहकार्य केलं आहे. कार्यक्रमासाठी कोल्हापूर, बेळगाव, सांगली जिल्ह्यातील पुढारी, नेते, मंत्री, खासदार, आमदार उपस्थित राहणार आहेत. सर्व कार्यक्रमाचा लाभ श्रावक श्राविकांनी घ्यावा असं आवाहन समितीकडून करण्यात येत आहे. या प्रसंगी कमिटीचे उपाध्यक्ष नानासाहेब पाटील, यजमान अशोक नोरचे यांच्यासह बस्ती कमिटी, पंचकल्याण कमिटी सर्व सदस्य, समस्त दिगंबर जैन समाज, ग्रामपंचायत सदस्य व श्रावक श्राविका उपस्थित होते.
पार्श्वनाथ दिगंबर एकशे आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर शिरदवाड. <clears throat> आपण येत्या अठ्ठावीस वर्षानंतर आम्ही मूर्ती बसवायचे कारण की गावचं काय तर त्रास अमुक होत असताना ते पंच सुपार्श्वनाथची मूर्ती बसवायची म्हणून आम्हाला महाराजांनी सांगितल्यानंतर आम्ही सुपार्श्वनाथची मूर्ती सात फुटाचं तयार करून आणून पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव सादर करण्याचं आमचं गावकरी श्रावक श्राविका सगळं घेतलं. दोन वर्षापूर्वी नियोजन लावून वीरसेवा दल कमिटी गावकरी सर्व सर्वजणच. त्यानंतर आहाराचं पण असं आहे की किमान नाही नाही म्हणजे सात आठ लोक सात आठ हजार लोक दररोज जेवतील या पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि त्यासाठी ऊन पाणी सगळं डिस्टिलरीचं पाणी पाहिजे सगळ्यांनी, निवास निवासस्थान शुद्ध पाणी पाजून निवा गार हा सगळ्याच सोय केलं आहे आणि या पद्धतीने आम्ही सगळं शांततेने पार पडतो पंच.
नंतर चांद शिरदवाड नगरीमध्ये पंचकल्याण पूजा करण्याचे नियोजन केलेलं आहे. सव्वीस त्यागींना नऊ तारखेला सव्वीस त्यागींचं आगमन बेडक्याहून चांद शिरदवाड येथे होणार आहे. त्या त्यावेळेला सर्व समाजाचे एकत्र येऊन त्यांच्या त्यांचे वाद्य घेऊन महाराजांचं स्वागत करणार आहे. जे न भूतो न भविष्यती सर्व धर्म समभाव हा एक मेसेज सगळ्यांच्या पर्यंत पोहोचेल हे प्रयत्न करणार आहे. ते नऊ तारखेला साडेतीन ला स्वामी महाराजांच्या चोवीस सव्वीस चोवीस त्यागींचं एका वेळेला आगमन होत आहे. त्याच्यानंतर आमची जी पंचकल्याण पूजा आहे ती पंचकल्याण पूजा चौदा तारीख ते वीस एप्रिल या दरम्यान होत आहे दोन हजार पंचवीस. तर इथं पेंडाल जो आहे ना तो भव्य दिव्य मारण्यात आला आहे. एका वेळेला तीन हजार ते चार हजार लोक बसतील एवढ्या कॅपॅसिटीचा पेंडाल आहे. रोज पाच ते सहा हजार लोकांचं आहार करण्याचं नियोजन केलं आहे. सर्व ग्रामस्थ मिळून न भूतो न भविष्यती आपला समाज एकत्र आज पहिले आज एवढ्या वर्षानंतर असं होत आहे की पूर्ण समाजाला घेऊन जैन धर्म न भूतो न भविष्यती असं पंचकल्याण पूजा करून दाखवत आहे.
महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाववाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.